हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे महाशिवरात्री. तर आमची तर गुळसुंद्याला जत्रा भरते. आम्ही सगळे चालू जत्रेला. हा बघा आयु, मम्मी दोघे, पप्पा पण तयार झाले. हा बघा आयु आमचा. हा मम्मी बाहेर चला. तर ती उभी आहे. दीदी जिजू पण आहेत आतमध्ये.
रिक्षा भाडा करा.
दीदी आणि जिजू पण आले. आज दीदीने साडी नेसले.
बोला ना तुला अवतावर आले.
आई तारीफ करते मम्मीची आणि आईची.
प्रतीक आहे. याच्या प्रत्येक घटात आहे मराठीपणाचा झिंगाट. श्रीच्या
बघू काय काय. आणि इकडं मंदिरात जायचा रस्ता आहे, पण आम्ही जाणार नाही मंदिरात. सकाळी जाऊन आलो आम्ही. गर्दी बघ किती नम सकाळी जाऊन आलो ना आपण. जाम गर्दी आत्ताची एवढी, नंतर किती गर्दी होईल.
रुपये या या माऊली सेलकडे या. कोणतीही वस्तू.
आपली फॅमिली कुठे राहिली? हे सगळं कलिंगड खातात. माझा खाऊन झालंय. हा बघ आमचं आयु इकडे बघ. हे पिऊ.
हाताले खा रे, हाताले खा.
नको एवढं लावायला जागा नाही.
मेरे भी
अरे हो, कुठला बोलायचं ना?
हा आता लय आगाव आहे काय पण पहिलेच. बाबू तुला काय पाहिजे? खा मार. तर आम्ही घेतले मामा म्हणजे दादासाठी शिवाजी महाराजांचा फोटो. त्या सांगून सरप्राईज देणार आहे.
सरप्राईज नसतं तो, सरप्राईज असतो.
मग असू दे ना काहीतरी.
ते घोडे का कामाचे आहेत?
ते घोडे मग ठेवले की घरामध्ये पैसे येतात म्हणून ते घोडे, सात घोडे खरंच
हो हो घोडे. अ राहू दे.
येतात. तुला काय माहित? अरे हे हिरो उभा राहिला. अगं बाई, अगं बाई, अगं बाई,
आता काय नाही.
हिरो आहे तो हिरो.
तुपा त्या
हम्म जाम आगाव आहे.
ए बस.
नीट बस रे.
दात काढ.
तर फ्रेंड्स, जत्रेवरून घरी आलो आहेत आम्ही. आता दादाला शिवाजी महाराजांचा फोटो दाखवते, बघू काय बोलतोय तो. दादा, आम्ही तुझ्यासाठी काहीतरी आणलंय.
कोणी आणलंय?
दोघींनी आणलंय, पिऊनी आणलंय.
हट, आयडिया कोणाचा होता?
उठ ना, काहीतरी आणलंय ते तुला.
काय?
पेपर काढायचं वरचं बघ, ओपन कर.
फाड ना.
दार फाडून टाक.
भारी आहे ना? कट्टर शिव भक्त.
काहीतरी बोल.
अरे
दस नाही बोलायला, काय काय बोलू?
शब्द नाही.
बघूनच मन भरला. खूप सुंदर, अतिसुंदर.
तर फ्रेंड्स, दादालाही शिवाजी महाराजांचा फोटो जाम आवडला. त्याच्याकडे शब्द नाही बोलायला. मी आम्ही पण जाम दमलो, म्हणजे मी पण जाम दमले. आता व्हिडिओ इथंच थांबवते. तुम्हाला कशी वाटली आमची इथली गुळसुंद्याची जत्रा, तर मला कमेंट करून नक्की सांगा.